वाजतापासून.
नमस्कार मंडळी, तर कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्थ असेल. तर मी आहे जान्हवी आणि तुमचं आपल्या जान्हवीज ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले वेळ म्हणजे भेट नाही झाली, तर त्याचं कारण की एवढ्यात कसं आता महालक्ष्मीचं वगैरे होतं आणि आम्ही गेलो होतो मोठ्या घरी, म्हणजे जे गौरवचे मोठे बाबा आहे त्यांच्याकडे गेलो होतो, कारण त्यांच्याकडे महालक्ष्मी बसतात आणि आमच्या कुळाच्या महालक्ष्मी आहे त्या. सो आम्ही तीन चार दिवस तिकडे येणं जाणं येणं जाणं सुरू होतं, त्याच्यामुळे आम्हाला एवढा वेळ नाही मिळाला ब्लॉग शूट करायला. ब्लॉग खूप लेट होत आहे आणि तुम्हाला सगळ्यांना आतुरता राहत असेल, एक्साइटमेंट राहत असेल की ब्लॉग कधी येत आहे कधी येत आहे वगैरे. पण बा आपल्या चॅनलवर आता ना जे कनेक्ट आहे ते फार कमी आहे मला असं वाटते, कारण कमेंट्सवरून कळतं, because comments फार कमी येत आहे आणि जेही लोक पहिले करत होते ते पण आता माहिती नाही कुठे गायब झाले तर. आणि आता सकाळची वेळ आहे, नऊ वाजले ऑलमोस्ट, आमचे कामं पण व्हायचे, आज लेट झालो. तर त्याचं कारण गौरवला आज सुट्टी होती, वीक ऑफ होता त्याचा, आणि आम्हाला आज आमचा आज उभा बिझी म्हणजे बिझी शेड्यूल आहे ना की बाहेर जायचं आहे आम्हाला, काही डॉक्युमेंट्सचे काम आहे, हॉस्पिटलला पण जायचं आहे आणि सोबत सोबत बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहे ज्या तुम्हाला या ब्लॉगमध्ये पुढे बघायला मिळेलच. सो ब्लॉग स्किप न करता लास्टपर्यंत बघा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन तर आहेच, ती प्रेस करायला विसरू नका. आणि तुमचा प्रतिसाद बऱ्यापैकी राहणार त्या शॉर्टला, मिनी शॉर्टला. आता थोडं फ्रेश वगैरे झालेली आहे, ब्रश वगैरे झालं, फक्त आता थोडं नेहमीचं रुटीन जे सगळं आता करतोय आम्ही. हे बा इकडे ड्रायफ्रुट्सवर भिडलेलं आहे प्राणी, पाणी आहे त्याच्यामध्ये, मला पिळलेलं पाणी पाहिजे हो.
वॉश करून देऊ का?
तर असं आहे. आणि माझे हेअर जे की मी लास्ट टाईम केले होते, पण मी तुमच्याशी शेअर करायचं विसरली. माझी हेअरस्टाईल मी काही विशेष नाही केली, बस मी आज म्हणजे असं कॅरास्मूथ म्हणून एक ट्रीटमेंट आहे जी स्ट्रेटनिंगचा लुक देते हेअरला आणि सोबतच फ्रिझी हेअरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो म्हणून मी केली आहे. आणि जसं तुम्हाला माहिती आहे, बऱ्याचशा ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की माझा फ्रिझी हेअरचा प्रॉब्लेम खूप जास्त आहे, सो तोच होता, त्याच्यामुळे मग मी असं काहीतरी केलं. आणि ही कुठनं केलं जर तुम्हाला एक्साइटमेंट असेल जाणून घ्यायची आणि तुम्हाला जर जायचं असेल करायला तर तुम्ही मला डी एम करा आणि मी तुम्हाला तर कमेंट ऑलवेज करतेच. सो आणि बजेटमध्ये बिलकुल, म्हणजे मी लास्ट टाईम जी ट्रीटमेंट घेतली होती ती खूप कॉस्टली होती, पण त्याचा काही असर झाला नाही. पण ही मी बजेटमध्ये करून त्यांनी सांगितलं की लाँग टाईम चालेल, अदरवाईज नाही चालली तर आपल्याला आपलं रिफंड मिळेल. आणि त्याच्यासाठी मला जी शॅम्पू आणि मास्क घ्यायचा आहे ते पण आज मी घेऊन येणार. कुठलीही वस्तू घेत असताना आम्ही आधी ऑनलाईन चेक करतो आणि then मग मार्केटमध्ये सारखंच आहे प्रोडक्ट, त्यामुळे
नाही, तिकडे स्वस्त आहे, त्याच्याजवळ स्वस्त आहे.
हां, तर त्यांच्याकडेच थोडं स्वस्त आहे ना, तर मग म्हटलं चला तिकडेच जायचं आहे आपल्याला, तर तिकडनं घेऊन पण येऊ. तर तुम्हाला आज बऱ्याच गोष्टी बघायला मिळेल. काही शॉपिंगसाठी जायचं आहे मला, वॉर्डरोब वगैरे पण बघायचं होतं. मी ठरवलं होतं की मी अख्खं फर्निचर म्हणजे एका याचं बनवून घेईल, पण काय आहे ना की फ्लॅट छोटा आहे आमचं, जसं तुम्ही बघताय, बोलू कोणी शकत नाही की फ्लॅट छोटा आहे वगैरे, पण असं कोणी डायरेक्ट अँड डायरेक्ट बोलत पण नाही. पण मी ॲग्री करते की आमचा फ्लॅट छोटा आहे, वन बी एच के आहे. सो त्या मानाने मला तरी असं वाटतं की फर्निचर बनवायचा वेट न करता मला कपाटची खूप गरज आहे, कारण माझं सामान माहिती आहे तुम्हाला बेडरूममध्ये एवढा पसारा आहे, टू मच, म्हणजे <laughs> जागा खूप कमी झालेली आहे त्या पसाऱ्यामुळे. आणि रोज रोज गौरवच्या मला शिव्या ऐकावं लागतं, तो पसारा कधी लावणार आहे कधी लावणार आहे, तर लावायचा तरी कुठे, जागा नाही आहे लावायला. तर ठीक आहे, बघू आपण. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब नक्की करा. मी तोपर्यंत फटाफट माझे कामं आवरून घेते आणि मग बोलूया आपण. चला बाय.
तर गाईज आज <clears throat> खूप सारे काम आहे आणि त्यातलं कामातलं काम एक काम पुन्हा वाढलं. थायरॉईडच्या हॉस्पिटलमध्ये जायचं आज. आणि काल रात्री ब्लॉग अपलोड क म्हणजे एडिट करून बस लॅपटॉप बंद करतो म्हटलं तर पुन्हा तोच प्रॉब्लेम झाला. कडकड कडकड वाजलं आणि त्याचे हिंजेस तुटले आणि म्हणून तो तिथं लटकून ठेवला आहे,
अबे साले.
म्हणून तो तिथं लटकून ठेवला आहे. तर <clears throat> आज पुन्हा दाखवायचा तो.
बोलले बेटा मस्ती नाही,
इरिटेट होते दहा दहा वेळा दहा दहा वेळा जाणार, पैशाचा फालतू खर्च होणं.
त्याची कमर मोडली आहे लॅपटॉप.
तर त्याची कमर मोडली आहे. तर आता एक काम करणार आहे, तर तसंच टेकून ठेवणार आहे तिथं. तर आज थोडंसं काम आहे, बाहेर जायचं आहे, रेशन कार्डचं पण दाखवायचं आहे. रेशन कार्डचं ते काय करेक्शन आलं आहे ते करून घ्यायचं आहे ते ऑफिसमध्ये जाऊन. आणि कुठे जायचं होतं आपल्याला?
आणि आणि शॅम्पू घ्यायचा होता मला, वॉर्डरोब्स वगैरे बघायला जायचे.
हां, शॅम्पू घ्यायचा हिचा. ते एक दोन कामं आहे. तर ब्लॉग शर्ट पण तर बघा, नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा guys.
A few moments later.
आता रेडी झालो आहे मी. इथं कामधंदे अजून व्हायचे अजून, सिरम लाव, हे लाव, ते लाव. आता निघतो पण दहा वाजले. फोन केला होता, ते म्हणे तुम्ही इथं या म्हणे, नंतर नंबर लागेल म्हणे. म्हटलं असं का, ठीक आहे. तर मग तिकडे गेल्यावर सांगतो तुला, तिथे गेल्यावर सांगतो तुले.
अहो त्याची ओरात काढतो.
हे फाईल घे. तर ब्लॉग शर्ट पण बघा गाईज.
पॅन्ट ओला थोडासा
आज काही नाही होत. थायरॉईड जे थायरॉईडकडे ट्रीटमेंट घेतो आहे पाटील हॉस्पिटलकडे, तर तिथे जायचं आहे आणि तिथे जाऊन तिथे जाऊन बघू कसा.
पिशवी नाही घेत का? ते ओली होईल ना. पिशवी पडली होती ते व्हाईट वाली पिशवी.
मोठीवाली त्याच्यात गुंडाळून ती बेज कलरची मागच्या साईडला पहा ना.
व्हाईट कुठे आहेच नाही ते. नाही ना मग ते.
अरे बेज कलरची.
तर गाईज आता निघतो आणि ब्लॉग शेवटपर्यंत एन्जॉय करा. याला याला तिथंच ठेवला आहे तसा.
मागच्या साईडला.
तर गाईज आता निघतोय. पावसाचं थोडंसं बंद झालं, पाहू आता तिथं गेल्यावर. हे कोणी खोललं बे?
A few moments later.
तर हॉस्पिटलमध्ये पोहोचलो आहे. नंबर लावून दे. बापरे, पाय दुखत आहे. गौरव समोर गेलाय नंबर लावायला आणि होपसो नंबर लागला पाहिजे लवकर. जमलं कोणी नाही आहे घर. किती वाजता म्हणतो डॉक्टर?
साडेबारा वाजले म्हणजे अकरा वाजता तर डॉक्टर येते.
साडेबारा. तर काहीच आता अकरा वाजले आणि आता डॉक्टर येईल. साडेबारा वाजता नंबर लागणार आहे. म्हणजे भरपूर नंबर लावलेला आहे की आपला आहे. हो,
नाही, हे रात्री दोन वाजतापासून येऊन बसते म्हणते लोक.
तिथे बसलेलं आहे का अंदर?
हो, दोन वाजतापासून. त्या मॅडमला म्हटलं येते किती वाजता म्हटले, एवढ्याचा नंबर दाख म्हणजे सकाळी साडेनऊ वाजता कॉल करून जरी तुमचा नंबर अकरावा नंबर लागून राहिला.
अकरावा नंबर आपला.
नाही नाही म्हणजे एवढा लेट नंबर लागून राहिला. म्हटलं हे आलेले कधी आले म्हटलं.
हम्म.
नाही म्हणे बाहेर गावचे राहते म्हणे, तर सकाळी येते. अरे हो, पण सकाळी किती वाजता? नऊ दहा वाजतापासून
रात्री येतोस मग एक तास झालो लेट. घरून तर आपण निघालो दहा वाजताच.
लवकरच निघालो ना.
तर एक तास तर ऑब्विस आहे ना, लांब किती एक तास तर लागणारच आहे ना. सो बघू आता किती वेळ लागतो, कारण इकडलं काम करून आम्हाला तिकडे पण जायचं आहे. तर हो, सो लवकर लवकर झालं पाहिजे.
कुठून झाली?
One hour later.
इतकं फालतू इतकं.
A few inches later.
झाला, हिची टेस्ट झाली आता आणि आम्ही निघतो आता. रेशन कार्डचं काम करायचं आता. ठीक आहे.
A few inches later.
आम्ही आलो आहे श्री शांती भवनमध्ये आणि मी उपमा खाणार आहे आणि ही इडली खाणार आहे.
ऑर्डर घेऊन घे ना.
आता भूक लागली होती, जायचं आहे.
ऑर्डर कोणाला द्यायचा आहे? ऑर्डर कोणाला द्यायचा आहे?
ऑर्डर घ्यायला येईन झालं ते आता. तर आम्ही आता रेशन कार्डचं काम करायसाठी जाणार आहे इथे, म्हणून मिठा नीम दर्गा. तर तिथं वेळ लागेल I think असं वाटते मला, म्हणून ते तिथून जाऊन पहिले नाश्ता करून घेऊ, नंतर मग जाऊ. ठीक आहे, आता ब्लॉग एन्जॉय करा.
सर, एक प्लेट इडली उपमा. आम्ही एक प्लेट इडली आणि एक प्लेट उपमा ऑर्डर केलेला आहे.
मी समोसा खाणार होतो पण
गौरव उपमा खाणार आहे आणि मी इडली, म्हणजेच आम्ही शेअर शेअरिंग केअरिंग करून खाणार आहे.
इडली आहे
Sharing caring.
आणि
हमारे यहाँ नहीं मिलता उपमा आणि इडली.
One eternity later.
सुट्टी आहे.
कंप्लीट करतो आपण तेव्हा.
मग आता काय पाहताय?
आता ते सांगून जातो ना
घरीच जाणार आहे आता. झालं आमचे काम सगळेच. पुरा आमदार
तरी तरी आमच्या बाहेर
लावत आहे समोर घे, समोर. मला पण घेऊन चल ना, मला पण घेऊन चल ना.
कपडे वपडे किती सारे आहे.
चल ना, थोडस पॅन्ट बघते. हट पॅन्ट बघू का दोन? ते ठेव व्यवस्थित, चिठ्ठी व्यवस्थित ठेव.
तर काय की आपलं राशन कार्डचं काम झालं आता.
आणि आता आम्ही आलो आहे मॉलमध्ये, कारण माझं हेअर शॅम्पू आणि मास्क घ्यायचा आहे.
ते
आता जो गणपती बघितला तुम्ही तो होता महालचा राजा. आणि आम्हाला असं वाटतं लास्ट इयरला आम्ही जेव्हा बसत होता तेव्हा घेतला होता.
तिथे डिवायडर डिवायडरवर लळ लावून राहिला तर तो लोक म्हणे अबे बे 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 थांब थांब थांब.
फटाक्याची लळ लावलेली होती आणि आम्ही पडून राहिले सगळे. किती मोठी लळ होती ती. आणि ते फटाके लवंगी नव्हते, ते थोडे मोठी साईज होती, ते कुठेही उडतात.
अरे ते जर लळ लावली असती ना फिटवले असते त्याला, एखाद्या ना एखाद्याला डॅमेज केलंच असतं मस्तपैकी. तर आता इथे ते काल त्याची ट्रीटमेंट केली, त्याची शॅम्पू घेतो आणि निघतो मग झट इथून.
One eternity later. One hour later.
तर काहीच थोडा वेळ झाला आम्ही आलो आणि गौरव करतो आहे ते आधार कार्ड कसलं तरी काम करत आहे. तर छान फ्रेश वगैरे झाली मस्त, कारण खूप वेळ झाला आज पूर्ण दिवस बाहेर गेला आणि गौरवला ऑफ होता, त्याच्यामुळे बाहेरचे सगळे कामं केले आम्ही, रेशन कार्डचं वगैरे. तर तू आधार कार्डचं करते ना?
नाही, रेशन कार्ड पूर्ण रिकलेक्शन करतो.
अच्छा, तर रेशन कार्डचं करत आहे. तिथनं आम्ही माहिती नाही काय कसलं कसलं तरी कोड वगैरे काहीतरी आणायचं होतं आपल्याला.
एफ पी एस डिटेल्स घ्यायची होती.
I P S
F P S ration कार्डचे दुकान असते ना, रेशन कार्डचे दुकान असते ना,
F P S ना, हां एफ पी एस म्हणून डिटेल्स असते जी रेशन कार्डच्या तिथून घ्यायची होती. तिथं आपण गेलो नाही, मग
आई येऊन जाते इथे.
येऊन जाते ना. तर तेच काम सुरू आहे त्याचं. आणि कसं आहे रेशन कार्ड वगैरे तसं तर धान्य वगैरे आणायची गरज नाही आहे, भरून आहे आमच्याकडे धान्य, पण असो, कारण डॉक्युमेंट्स अशी गोष्ट आहे की कुठल्याही कामात अडचण येते. सो म्हणून मग आम्ही म्हटलं की आमच्या डॉक्युमेंट, आमचं सगळं फर्स्ट प्रेफरन्स डॉक्युमेंट्सला असतो, कारण आम्ही ना नेहमी झटसेपट डॉक्युमेंट्स बनवून ठेवतो, कारण आम्हाला त्याचं पण गौरव लगेच इन्स्टंट करतो कुठलीही गोष्ट करायची असेल तर डॉक्युमेंटची वगैरे, कारण त्याला त्यालाच घाई असते. आणि आमचे सगळे डॉक्युमेंट्स रेडी असतात. माझं फक्त I think मला असं वाटतं पासपोर्ट व्हायचं आहे, गौरवचं रेडी आहे, तर लवकरच माझा पासपोर्ट पण बनवून घेऊ. तर माझं एकच डॉक्युमेंट व्हायचं आहे जो पासपोर्ट, बाकी सगळे ओके आहे.
हम्म.
तर छान दिवेबत्ती वगैरे झाली आणि मस्त आता बसलेली आहे निवांत. आता छान खिचडीचा कुकर लावणार आणि थोडं टेन्शन आहे निवांत म्हणून नाही, कारण आता रिपोर्ट पण आली माझी थायरॉइड रिपोर्ट, तर सिरियस आहे.